नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. न्याय व्यवस्था आपल्याकडची, तिच्यामध्ये येणारे न्यायाधीश, त्यांच्या निवडीची सगळी प्रक्रिया, ते देत असलेले वेगवेगळे निर्णय, मग त्याच्यामधले जे निर्णय असतील जे हिंदूंना लागू होतात असे निर्णय आणि गैर हिंदूंना लागू होतात असे निर्णय, किंवा एकंदरीतच सरकारच्या कामकाजा संदर्भाने कोर्टाने जो एक प्रकारचा पवित्रा घेतला, मी पवित्रा म्हणणार नाही, खरं म्हणजे त्यांचा एक रुख म्हणतात हिंदीमध्ये, ॲटिट्यूड, किंवा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा जो एक अवलंबलेला दिसतो, त्याच्यामुळे एक व्यापक प्रमाणावरती जनतेमध्ये नाराजी दिसून येते. आपल्याकडची जी न्यायव्यवस्था आहे त्या न्यायव्यवस्थेचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्या निवडीमध्ये लोकांना काहीही वाव नाही आणि कोणी न्यायाधीश व्हावं कोणी होऊ नये याचे जे काही निकष म्हणजे लोअर लेवलची जी ज्युडिशियरी असते त्यांच्यासाठी परीक्षा आहेत वगैरे वगैरे आहेत आणि क्रायटेरिया निकष सुद्धा लावलेले आहेत. पण एकंदरीतच आपण जे सोशल मीडियामधून वाचतो त्याच्यामध्ये काही मुठभर घराणी अशी आहेत की त्या घराण्यातली जी मंडळी असतील त्या मंडळींना या न्यायव्यवस्थेमध्ये वाव मिळतोय, लवकर लवकर कदाचित बढत्या मिळतायत आणि मग ते अत्यंत उच्च पदापर्यंत जाऊन पोचतायत अशी एक सर्वत्र भावना पसरलेली आहे. त्याच्यातलं जे तथ्य आणि जे काय आहे त्या गोष्टी मी सध्या बाजूला ठेवते, कारण अगदी इंदिराजींच्या काळापासून कोण न्यायाधीश बनला कोण बनला नाही, मग तो थोडे दिवस न्यायाधीश होता, मग तो खासदार बनला, मग तो परत न्यायाधीश बनला वगैरे अशी सुद्धा अनेक उदाहरणं तुम्हाला दिसतील. मध्यंतरीच्या काळामध्ये तर ज्यांनी अगदी कायद्याची पदवी सुद्धा घेतलेली नाहीये अशा व्यक्ती सुद्धा जज म्हणून अपॉइंट झाल्याचे आरोप झालेले आहेत. पुन्हा एकदा मी त्याबाबत माझ्या हातामध्ये अधिकृत माहिती नसल्यामुळे मी ठाम विधान करत नाही, पण एकंदरीतच अशा ज्या खऱ्या गोष्टी आहेत किंवा वावड्या आहेत ज्या काही पसरवल्या गेलेल्या आहेत त्याच्यामुळे व्यापक प्रमाणावरती लोकांच्या मनामध्ये काही शंका आहेत, काही प्रश्नचिन्ह आहेत आणि मग हे सगळं ह्याची उत्तरं काय शोधायची असा प्रश्न येतो. तर उदाहरणार्थ मला वाटतं काही दिवसांपूर्वीच आपले जे निवृत्त माजी न्यायाधीश चंद्रचूड यांची एक मुलाखत मी बघितली आणि त्यांना जस्टिस लोयांच्या अनुरोधाने प्रश्न विचारले गेले. जस्टिस लोया यांचा अकाली मृत्यू झाला आणि तो त्यांचं ब्लड प्रेशर वाढलं किंवा त्यांना हार्ट अटॅक आला आणि ते त्यांचं निर्वाण झालं. ही घटना घडली त्यावेळेला ते ज्या खोलीमध्ये राहत होते त्याच खोलीमध्ये आणखी दोन न्यायाधीश सुद्धा राहत होते, वास्तव्याला होते. सगळी मंडळी जी आहेत ती एका विवाह समारंभासाठी नागपूरला गेलेले होते आणि तिथे जी काही व्यवस्था त्यांच्याकडच्या पक्षांनी केलेली होती त्याच्यामध्ये मग ज्या खोल्या वाटून दिल्या गेल्या त्यानुसार हे तीन जजेस हे एका खोलीमध्ये झोपलेले होते. त्यांना अस्वस्थ वाटलं आणि मग त्यांना सगळ्यात जवळच्या हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा नेण्यात आलं, जे हॉस्पिटल ऑर्थोपेडिक होतं. त्यांनी सांगितलं की ह्यांना आता हार्टसाठी तुम्हाला न्यावं लागेल म्हणून, आणि मग त्या हॉस्पिटलमध्ये नेण्याची सुरुवात होत असतानाच त्यांचे प्राणोत्क्रमण झालं, कारण त्यांना अतिशय सिव्हिअर हार्ट अटॅक आला. ह्या सगळ्या क्रमाबद्दल जो घटनाक्रम घडलाय त्याच्याबद्दल शंका काढून जस्टिस लोया यांचा काटा काढला गेला आणि त्याच्या मागे गृहमंत्री अमित शहा आहेत अशा पद्धतीचा दुष्प्रचार सुरू झाला. जस्टिस चंद्रचूड म्हणतात की ही सगळी केस आमच्या समोर आली तेव्हा जेव्हा त्या अर्जदारांनी ज्या शंका काढलेल्या होत्या की असे तीन जजेस एका खोलीमध्ये कसे काय झोपू शकतात, तर जस्टिस चंद्रचूड यांनी सांगितलं की ह्या सद्गृहस्थांना कदाचित माहिती नसेल, जजेसना अनेक वेळेला अशा प्रकारे शेअरिंग, मी स्वतः राहिलेलो आहे, ते म्हणाले मला अनेकदा सर्किट हाऊसमध्ये सुद्धा राहावं लागलेलं आहे, कारण तीच व्यवस्था अवेलेबल असते, मग ते सर्किट हाऊस कशाही अवस्थेत असो आम्हाला तिथेच राहणं भाग असतं. तेव्हा ही वस्तुस्थिती आहे जजेसना ते कशा पद्धतीत कोपअप करतात, पण अर्जदाराला ती कदाचित माहिती नसेल कारण त्यांनी ते आयुष्य कधी बघितलं नसेल वगैरे वगैरे. म्हणजे चंद्रचूडांनी जे वास्तव आहे आणि ह्याच्यामधला फरक थोडासा ते जाण तुम्हाला जे बाहेरून वाटतं तसं तसं नसतं आणि असे हेत्वारोप करणं किती सोपं आहे हे चंद्रचूड यांच्या बोलण्यामधून पुढे आलं. अशा परिस्थितीमध्ये देखील न्यायव्यवस्था ही कुठे ना कुठेतरी म्हणजे आपल्या घटनेमध्ये जे तीन खांब दिलेले आहेत, एक आहे ती कार्यकारी एक विंग आहे, एक्झिक्युटिव्ह विंग ज्याला म्हणतात, दुसरा आहे तो अर्थातच ज्युडिशियरी आहे, आणि मग ह्या दोघां आणि तिसरं आहे ते कायदेमंडळ. तेव्हा ह्या तिघांमध्ये कायम स्पर्धा असते आणि कधी कधी असा एक लक्षात येतं की न्यायव्यवस्था ही उरल्या उरलेल्या दोघांवरती कुरघोडी करणार आहे का, आणि ती कुरघोडी जर का ते करत असतील तर मग ती थांबवण्याचा मार्ग काय, असा प्रश्न तयार होतो. सरकारच्या बाबतीमध्ये आपल्याला असं म्हणता येईल की एकदा न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर त्याच्यावरती आक्षेप घेणं किंवा तो धुडकावून लावणं हे सरकारला शक्य नसतं, कारण सरकार हे ज्या पातळीवरती सुप्रीम कोर्टाला घटनेमध्ये स्थान दिलं गेलेलं आहे त्या पातळीवरती आपण एक्झिक्युटिव्ह बॉडी आहे असं मानत नाही आणि म्हणून सरकारला थेट त्यांना शिंगावर घेता येत नाही. अगदी त्यांनी त्यांच्या अधिकारांचं उल्लंघन केलं, पायमल्ली केली समजा, म्हणजे एक काल्पनिक केस समजा, त्याच्यामध्ये सुद्धा सरकार त्यांना उलट उत्तर देऊ शकत नाही किंवा नाही हे आम्ही आता पाळणार नाही असं सरकार म्हणू शकत नाही. पण न्यायव्यवस्था जितकी इंडिपेंडंट आहे तितक्याच इतरही काही इंडिपेंडंट बॉडीज ह्या आपल्या घटनेने तयार करून ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यामधलीच एक सर्वात मोठी बॉडी जर का तुम्ही म्हणाल तर ती इलेक्शन कमिशन आहे. निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयोग यांना घटनेमध्ये एक सर्वोच्च स्थान दिल्याप्रमाणे आहे. त्यांची ही जबाबदारी बनते की देशामध्ये फ्री अँड फेअर इलेक्शन्स घेतले जावेत, मुक्त वातावरणामध्ये निवडणूक व्हावी आणि कुठलाही पक्षपात न घडता ती घेतली जावी. जितके काही राजकीय पक्ष आहेत त्यांच्या कुठल्याही पक्षाच्या बाजूने इलेक्शन कमिशनने झुकू नये अशा प्रकारे या सगळी रचना केल्याचं आपल्याला दिसून येतं. निवडणूक आयोगाला किती व्यापक आणि विशाल अधिकार दिले गेलेले आहेत घटनेमध्ये हे संपूर्ण देशाला पहिल्यांदा समजलं ते श्री शेषन यांच्यामुळे. शेषन जेव्हा इलेक्शन कमिशनचे हेड झाले आणि त्यांचं आणि सरकारचं कसं जमत नव्हतं, तुम्हाला आठवत असेल तो सगळा सांगा. मग तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांनी ह्याच्यावर तोडगा म्हणून एकंदरीत तीन इलेक्शन कमिशनर असावेत आणि तिघांनी मिळून हा सगळा कारभार चालवावा असा एक तोडगा काढला होता. नाही तर एकच माणूस आणि त्याची जी काही निर्णय क्षमता असेल त्यानुसार सगळं होणार. त्यामुळे ही दुरुस्ती सर्वांनी मान्य केली. आजच्या घडीला तीन इलेक्शन कमिशनर असतात, त्यातला एक प्रमुख असतो, ही वस्तुस्थिती आहे, पण उरलेल्यांना सुद्धा समान अधिकार असतात आजच्या व्यवस्थेनुसार. तेव्हा इलेक्शन कमिशनचं जे स्थान आहे त्या स्थानामुळे ही दुरुस्ती करावी लागली असं म्हटलं जातं. पण इलेक्शन कमिशन वरती घटनेने एक फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे. जेव्हा तुम्ही फ्री अँड फेअर इलेक्शन म्हणता त्याचा अर्थ काय असतो लक्षात घ्या. मुक्त वातावरणामध्ये इलेक्शन व्हावं ही जशी त्यांची जबाबदारी आहे, तसंच फेअर इलेक्शन असावं म्हणजे कुठच्याही पक्षासाठी पक्षपातीपणा दाखवला जाणार नाही.
ही ही वस्तुस्थिती असते. आता हे जर का करून घडवून आणायचं तर मुळात मतदान हे निकोप व्हायला पाहिजे आणि मतदान निकोप व्हायचं असेल तर त्याचे जे विविध मालिका आहे घटकांची, ती मालिका एंड टू एंड त्यांनी बरोबर काम करायला पाहिजे. ह्याच्यामधला जो इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन आहे त्याच्यावरती आजपर्यंत किती आक्षेप घेतले गेले हे आपण बघितलेलं आहे. प्रत्येक वेळेला मॅटर सुप्रीम कोर्टापर्यंत जाते, इलेक्शन कमिशनचे लोक येतात आणि आपलं एक्सप्लेनेशन देतात आणि मग अर्जदाराला तिथून पळ काढावा लागतो. सरते शेवटी काही केसेसमध्ये तर कोर्टाने आता दंड ठोठावू तुम्हाला असं सांगितल्यानंतर सगळ्या गोष्टी आवरण्यात आल्या. इतकं स्पष्ट इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन बद्दल कुठलाही आक्षेप कोर्टामध्ये टिकू शकलेला नाहीये आणि त्याच्यावरती आक्षेप घेणाऱ्यांना त्याच्यामधली खोट कधीही डेमॉन्स्ट्रेट करता आलेली नाहीये. तेव्हा हे हत्यार काढून घेतल्यानंतर राजकीय हेतूंसाठी कसा वापर केला जातो या यंत्रणांचा, त्याचं एक उदाहरण देते आहे. तेव्हा आता लोक आलेले आहेत ते व्होटर लिस्टवरती आलेले आहेत. मुळात जो कोणी मत देणार आहे ती यादीच जर का अपूर्ण असेल, वेगवेगळ्या कारणांनी अपूर्ण असू शकते, म्हणजे जी ज्या व्यक्ती मृत आहेत त्यांची नावं त्याच्यामध्ये राहणं, किंवा ज्या व्यक्तींचं वय हे अठरा पूर्ण नाही त्यांची नावं त्याच्यामध्ये असतील कदाचित, किंवा एखादी व्यक्ती जी आहे ती हा एक मतदारसंघ सोडून दुसऱ्या मतदारसंघामध्ये राहायला गेलेली आहे, तिचं जुन्या मतदारसंघामध्ये तसंच नाव आहे आणि नव्यात सुद्धा आहे, तेव्हा ड्युप्लिकेशन आहे ते असणं, अशा प्रकारे अनेक प्रकारच्या डिस्क्रिपन्सीज, विसंगती त्या लिस्टमध्ये असू शकतात. आणि मग ज्या वेळेला इतक्या प्रकारचे आक्षेप आपल्या कार्यप्रणालीवर घेतले जात आहेत हे बघितल्यानंतर निवडणूक आयोग सुद्धा जागा झाला, सावध झाला आणि त्यांनी मतदार यादीची पहिली साफसफाई करा असा निर्णय घेतला. ही साफसफाई करत असताना आपल्याला डॉक्युमेंट्स बघावे लागतील ह्याच्यावरती त्यांनी आग्रह धरला आणि मग ही डॉक्युमेंट्स बघत असताना अनेकांनी पुन्हा एकदा कोर्टाकडे धाव घेतली आणि सांगितलं आमच्याकडे तर आधार कार्ड आहे, हे तुम्ही अधिकृत पुरावा म्हणून का मानत नाही? तेव्हा निवडणूक आयोगाने सांगितलं की आधार कार्ड हा अल्टिमेट पुरावा असू शकत नाही. त्याच्यावरती अनेक आर्ग्युमेंट झाली. सुप्रीम कोर्टाने त्यांचं म्हणणं मान्य देखील केलं. आजच्या घडीला निवडणूक आयोग जो आहे तो माझ्या समजुतीनुसार एखादा माणूस जर का म्हणाला की मी भारताचा नागरिक आहे, हे माझं आधार कार्ड आहे, तर मग त्या व्यक्तीला सुप्रीम निवडणूक आयोग विचारतो यापूर्वी तुझं नाव मतदार यादीमध्ये होतं का, कधी होतं, कुठे होतं. समजा त्याचं नाव पहिल्यांदा जर का घातलं गेलं असेल तर मग तुझ्या आई वडिलांपैकी कोणाचं नाव त्याच्यामध्ये होतं.
अशी एक तुम्हाला साखळी दाखवता आली पाहिजे की बाबा माझे आई वडील सुद्धा इथले नागरिक होते, त्यांची नावं होती, आता मी अठरा वर्षाचा झालो तेव्हा माझं नाव घातलं जात आहे वगैरे वगैरे. ती संपूर्ण प्रक्रिया आणि डॉक्युमेंट्स हे नीट असल्याशिवाय एखाद्या व्यक्तीला आम्ही नागरिक म्हणून स्वीकारणार नाही. कारण त्याला नागरिक म्हणून स्वीकारण्याचा प्रश्न नाहीये, त्याला मतदाता म्हणून स्वीकारणार नाही, ही निवडणूक आयोगाची भूमिका आहे. नागरिक म्हणून तो नागरिक आहे का नाही हा निर्णय गृह मंत्रालयाने करायचा. उदाहरणार्थ अठरा वर्षाचा खालची व्यक्ती सुद्धा नागरिक असेल पण ती मतदाता नसते. तेव्हा निवडणूक आयोगाने ही भूमिका घेतली की मतदाता यादी जी आहे ती शुद्ध असावी, तिच्यात भेसळ नसावी आणि हे आमचं प्रायमरी काम आहे, This is our primary duty. आणि म्हणून आम्ही करतो आहोत स्पेशल इन्सेंटिव्ह रिपोर्ट, जे इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट जे एस आय आर ते बनवत आहेत, बिहारमध्ये बनवले, आता बंगालमध्ये बनवणार सांगितलेलं आहे आणि संपूर्ण देशभर हे काम केलं जाईल असंही जाहीर झालेलं आहे. या सगळ्या प्रक्रियेवरती सुप्रीम कोर्ट विरुद्ध इलेक्शन कमिशन यांच्यामधला जो काही एक्सचेंज कोर्टामध्ये होतोय तो वाचण्यासारखा असतो मित्रांनो. म्हणजे बोचकारेच काढायचे तर ते कसे काढले जाऊ शकतात, पण ते बोचकारे काढून पूर्ण घायाळ नाही करता येते, रक्तबंबाळ करता येतं पण घायाळ होऊ शकत नाही. अशा अवस्थेमधली ही शाब्दिक लढाई आपल्याला बघायला मिळते. पण त्या सगळ्यामध्ये इलेक्शन कमिशन नी एक गोष्ट ते विसरलेले नाहीयेत की त्यांना घटनेमध्ये स्वायत्त असं अस्तित्व दिलं गेलेलं आहे. आणि म्हणून आपण जे काही निर्णय घेतो ते निर्णय जर का नॅचरल जस्टिसच्या नियमामध्ये बसत असतील तर मग आपल्या कामामध्ये कोणीही ढवळाढवळ करता येणार नाही कोणाला. अशी त्यांची जी भूमिका त्यांनी घेतलेली आहे ती अत्यंत महत्वाची आहे. आज इलेक्शन कमिशनने असं कधीही म्हटलं नाही की आम्ही सुप्रीम कोर्टासमोर जाऊन रिप्रेझेंटेशन करणार नाही, पण कितीही आग्रह धरला तरी देखील तुम्ही अमुक डॉक्युमेंट स्वीकारा आणि तमुक स्वीकारू नका हा जो आग्रह होता त्याला मात्र ठामपणे निवडणूक आयुक्तांनी उत्तर दिलेलं दिसतं आणि ते आपल्या भूमिकेवरती कायम राहिले. त्यासाठी त्या निवडणूक आयुक्तांना टीकेचं बळी व्हावं लागलेलं आहे, अगदी धमक्या दिल्या गेलेल्या आहेत की तुम्ही जर का हे केलं तर हा देशद्रोह मानून आम्ही जेव्हा सत्तेवर येऊ त्यावेळी तुमच्याकडे बघून घेऊ, अशा धमक्या सुद्धा दिल्या गेलेल्या आहेत. आणि निवडणूक आयुक्त म्हणून काम करणं हे आजच्या घडीला इतकं सरळसोट राहिलेलं नाही, हे त्या धमक्यांवरून आपल्याला दिसतं. पण मला असं म्हणायचं आहे की हा जो एक संघर्ष आपण बघितला त्याच्यामध्ये एक जी यंत्रणा आहे ती यंत्रणा दुसऱ्या यंत्रणेवरती जेव्हा कुरघोडी करायला जाते तेव्हा आपली जी प्रायमरी ड्युटी आहे तिच्या संरक्षणासाठी ती दुसरी यंत्रणा उभी राहू शकते, हे आज निवडणूक आयोगाने दाखवून दिलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच हा जो सगळा बॅलन्स आहे आणि या दोन यंत्रणांमध्ये समतोल जो आणायला पाहिजे तो समतोल नेमका कोण आणतोय हा प्रश्न आहे. तेव्हा जितकं सुप्रीम कोर्ट आणि तो त्याला आधारस्तंभ तुम्ही मानू शकता तेवढंच इलेक्शन कमिशनचं एक अत्यंत वजनी असं एक पोझिशन आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये असल्यामुळे हे शक्य होऊ शकलं, ह्याचा आपण कधीही विचार सोडता कामा नये असं मला वाटतं. आणि म्हणून जी काही न्याय व्यवस्था आहे, न्याय यंत्रणा आहे आणि तिच्यामधल्या ज्या काही त्रुटी, अभाव, त्याच्यामध्ये घुसलेले काही वाईट प्रवृत्ती, ह्या सगळ्यांचा जेव्हा आपल्याला अनुभव येतो, नागरिक अत्यंत व्यथित होतात, तेव्हा त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की अशा गोष्टींना तोंड कोण देऊ शकतं आणि जर का ते देऊ शकत असतील तर ते तोंड आज दिलं जातंय. त्याच्यामधून जे प्रश्न निर्माण होतील त्याला सामोरं कसं जायचं हे त्या न्याय यंत्रणेला ठरवावं लागेल. कारण सरते शेवटी न्याय नुसता देऊन चालत नाही. ह्या विशिष्ट केसमध्ये न्यायच दिला गेलाय, न्यायाव्यतिरिक्त काहीही दिलं गेलं नाहीये. ही समजूत देखील जनतेची होणं अतिशय महत्वाचं असतं आणि ते महत्वाचं कार्य जे आहे ते प्राथमिक कर्तव्य हे न्याय यंत्रणेचं असतं. असाच एक दुसरी एक उदाहरण आहे ज्याच्यामध्ये आज राष्ट्रपती भवन विरुद्ध न्याय यंत्रणा असा एक जो टसल आपल्याला दिसते, तिथे सुद्धा शब्दांचे शब्दांनी एकमेकांना बंबाळ करायचं चाललंय, बोचकारे चाललेले आहेत. त्यातून काय होणार आहे हे ती केस संपेल तेव्हा आपण बोलू शकतो. पण ही दोन उदाहरणं अशी आहेत की जी एकमेकांनी एकमेकांवरती चाप लावू नये म्हणून समर्थपणे उभी राहिलेली दिसतात आणि सामना करताना दिसतात. ह्यातून काय साध्य होणार आहे मला माहिती नाही, परंतु एक जनतेला दिलासा मात्र मिळाला पाहिजे की आपल्याला वाटतं तेवढंच सगळी परिस्थिती एका बाजूला झुकलेली नाही, त्याच्यामधून नक्की काहीतरी पॉझिटिव्ह बाहेर पडू शकतं आणि त्याची जी वाट आहे ती वाट कदाचित आज पेविंग the road म्हणतात ना तशी ही कार्यवाही चालू आहे. याच्यातून काय निष्पन्न होईल माहिती नाहीये, परंतु कुठेतरी ती जी कोंडी झालेली आहे त्या कोंडीला वाट फोडण्याची गरज आहे. अन्यथा जस्टिस वर्मा यांच्या घरामध्ये अनअकाउंटेड कॅश मिळावी, ती आगीच्या भक्ष्यस्थानी पडावी आणि मग त्याच्यासाठी कोणावरही एफ आय आर होऊ नये आणि कोणालाही त्याच्यासाठी अजून सुद्धा जबाबदार झालं. मला वाटतं ही मार्च महिन्यामधली घटना आहे, आता सहा महिने होऊन गेलेले आहेत. तेव्हा हे सगळं का होतं ह्याचा आपण विचार करायला पाहिजे आणि त्यातून मार्ग कसा काढला जातोय हे जर तुम्हाला दिसलं तर ते चित्र कसं आशादायी आहे हे लक्षात येईल. हा व्हिडिओ थोडा कठीण आहे, गुंतागुंतीचा आहे, न्याय व्यवस्थेबद्दल मी बोलते आहे त्यामुळे मला जपून बोलावं लागतंय. या माझ्या मर्यादा लक्षात घेऊन तुम्ही ही व्हिडिओ समजून घ्याल अशी आशा आहे. तुम्हाला आवडला तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.